नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. मराठा समाजाच्या लग्नाच्या संदर्भात सध्या विविध प्रकारच्या चर्चा घडतायत. मराठा समाजामध्ये या निमित्तानं बदलाचे वारे वाहत असल्याचं चित्र आहे. आधी पुण्यामध्ये आणि आता अहिल्यानगर इथं मराठा समाजातील धुरीणांनी बैठका घेत समाजाच्या अनिष्ट चालीरीतींना फाटा देण्याची भूमिका मांडली आहे. यातला सगळ्यात महत्त्वाचा भर आहे तो लग्नात होणाऱ्या अनावश्यक खर्चाला टाळण्यावर. मात्र मराठा समाजाला हे शक्य होईल का असा सूरही दुसरीकडे व्यक्त होतोय. मराठ्यांची लोकसंख्या आणि गणगोताचा पसारा पाहता आटोपशीर लग्नाचा विचार शक्य असला तरी पण ती कृती किती जणांना जमेल यावर मराठा समाजामध्ये किमान मंथन सुरू झालंय असं तरी सध्या दिसतं आहे. वैष्णवी हगवणेच्या मृत्यूच्या नंतर लग्न समारंभ आणि हुंडा यावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. ही चर्चा सर्वच समाज घटकांमध्ये होत असली तरी पण प्रामुख्यानं हगवणे आणि कसपटे यांच्यातल्या आर्थिक व्यवहारामुळे ही चर्चा सर्वाधिक मराठा समाजाच्या भोवती फिरताना दिसली. या समारंभांच्या निमित्तानं म्हणजेच समारंभांमध्ये होणाऱ्या वारेमाप उधळपट्टीच्या निमित्तानं आणि या उधळपट्टीत होत असलेल्या वायफळ खर्चाच्या निमित्तानं असा निष्कर्ष काढण्यात आलाय की हे सगळं थांबलं पाहिजे. मराठा समाज या दृष्टीनं विचार करायला लागलाय हेही नसं थोडकं. अशा निरर्थक खर्चाचा भार वधू पित्यावर येतो. वधू पिता त्यासाठी प्रसंगी कर्ज काढतो आणि म्हणून कुटुंब म्हणजेच तशा प्रकारे कर्ज काढून लग्न लावणारं कुटुंब आणि पर्यायानं पुढे जाऊन तो मराठा समाजही आर्थिक संकटामध्ये अडकण्याची भीती व्यक्त होत असते. हे अशा प्रकारचे खर्च का वाढतायत तेही लक्षात घ्या, कारण लग्नाच्या आधी आणि नंतरचे सगळे विधी स्वतंत्रपणे करायची हौस सुरू झालेली आहे. परिणामस्वरूप प्रत्येक विधीला मेजवानी घातली जाते, खिशाला खार लागतो आणि पैसा पाण्यासारखा खर्च होतो. प्री वेडिंग शूट नावाचे एक खूळ आलंय, त्यासाठी सुद्धा भरपूर पैसा खर्च होतोय. लग्न आणि स्वागत समारंभ वेगवेगळा करणं हे सुद्धा प्रतिष्ठेसाठी महत्त्वाचं समजलं जातं आणि स्वागत समारंभाला लग्नापेक्षा जास्त महत्त्व प्राप्त होत चाललंय. या सगळ्या कारणांचा परिणाम हा खिशाला अधिकाधिक भार लावण्यावरच दिसतो आहे.
मराठा समाजच नाही पण ज्या ज्या समाजामध्ये अशा प्रकारच्या ज्या काही जुन्या प्रथा असतील तर त्या प्रत्येक समाजाने याच्यातून बोध घेऊन अशा प्रकारचं पाऊल उचलणं गरजेचं आहे की ज्याच्यामुळे महिलांची अशा प्रकारे पिळवणूक होणार नाही, त्यांच्या घरच्यांची पिळवणूक होणार नाही. कारण शेवटी समाज म्हणून अशा घटना न घडणं हे समाजासाठी भूषणावं आहे.
मुळात गेल्या काही काळापासून अचानक मराठा समाजामध्ये लग्न भरपूर पैसा खर्च करून करण्याची एक स्पर्धा लागली आहे की काय असा प्रश्न निर्माण होतोय. ही अशा प्रकारची लग्न एका विशिष्ट पट्ट्यामध्ये, एका विशिष्ट वर्गामध्ये का होत आहेत त्याचंही उत्तर समाजानं शोधायला हवं.
मराठा समाजाचा एक घटक म्हणून मला असं वाटतं की जे श्रीमंत आहेत, ज्या सरदार फॅमिलीज आहेत, संस्थानिक आहेत, ज्यांच्याकडं अशा मोठमोठ्या सोहळ्यांच्या परंपरा आहेत, त्यांनी देखील आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. कारण सर्व समाज हा समाजामधल्या ज्येष्ठांचं श्रेष्ठांचं अनुकरण करत असतो, पण ते अंधानुकरण व्हायला लागलंय आणि अशी वैष्णवी हगवणेसारखी प्रकरणं घडायला लागली. हे चिंताजनक आहे, हे काळजीचं आहे.
समाजातली हीच काळजी प्रत्येक घटकापर्यंत पोहोचायला हवी, पण जो गरीब मराठा आहे त्याच्यावर केवळ आणि केवळ सामाजिक प्रतिष्ठा राखण्याचा एक दबाव तयार झालेला आहे आणि त्या गरीब मराठ्याला बऱ्याचदा तो दबाव पेलता येत नाही.
मुलींना टॉर्चर करणं, त्यांच्या आईवडिलांना टॉर्चर करणं, ह्याच्यावरती बंदी घातली पाहिजे. असं जर कोण करत असेल अशा कुटुंबांना परिवारातून बहिष्कार केलं पाहिजे आणि समाजातून ह्यांना बाजूला टाकले पाहिजेत की जी मुलीला त्रास देतात, सुनेला त्रास देतात, छळतात, अशा लोकांच्या विरोधात कारवाई करणं गरजेचं आहे. की चांगल्या कुटुंबांना टार्गेट करणे किंवा त्याच्याकडनं पैसे मागणे हा जो धंदा काही लोक करतात याच्यामुळे सर्व समाज बदनाम होतो.
सरसकट मराठा समाजामध्ये हा बडेजाव होतोय असं कोणी म्हटलं तर ते चुकीचं ठरेल, कारण खास करून सधन पट्ट्यामध्ये आणि त्यातही जिथं अचानक पैसा आलाय, गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये मोठ्या प्रमाणातल्या रकमा बँकांमध्ये किंवा खिशात खुळखुळायला लागल्यात, त्या भागामध्ये लग्नात बडेजाव होताना दिसतो आहे. त्याची कारणं लक्षात घ्यायला लागतील. हा बडेजाव कुठं होतोय ते पहा. मराठा समाजाच्या अशा ठिकाणच्या लग्नांमध्ये बडेजाव होतोय ज्यांनी आपल्या जमिनी सरकारी प्रकल्पांना दिल्या, तिथून चांगले पैसे आले आणि मग कंत्राटी कामं मिळवण्यानं त्यांची सामाजिक आर्थिक स्थिती सुधारलेली आहे. या सगळ्यांना तालेवार घराण्यांची लग्न बघून आपल्या घरातही तसंच लग्न व्हावं अशी हौस असते, ती भागवण्यासाठी पैसा खर्च होतो.
आज मराठा समाजाची परिस्थिती आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, ते लोक सर्वसामान्य आपल्या आपल्या परीने आपल्या ताकदीने लग्न करतात, परंतु हा जो बडेजाव आहे, ही जी मोठे हा जो मोठेपणा आहे, हे कोण करतं? ज्यांच्या आजोबा पंजोबाने स्वतःच्या पोटाला चिमटा देऊन ही जी शेती सांभाळून ठेवली होती, जमीन सांभाळून ठेवली होती, तो आताचे काही मराठे गुंठा गुंठा विकून त्याचे पैसे गोळा करतात आणि ह्या पैशावरती उधळपट्टी करतात, फार मोठी मोठी लग्न करतात. हे ठराविक ठिकाणी, जे पुणे जिल्हा आहे, मुंबई ठिकाणी सारख्या ठिकाणी आहे, अशा ठिकाणीच हा मोठेपणा मोठी लग्न होतात.
अशा वेळी लग्नाचा खर्च आटोपशीर असावा अशी मोहीम मराठा समाजामध्ये सुरू झालेली दिसते आहे. ही कौतुकास्पद मोहीम आहे. त्यासाठी मराठ्यांची लग्न आटोपशीर असावीत म्हणून एक आचारसंहिता सुद्धा आखून दिली गेलेली आहे. या आचारसंहितेच्या अंतर्गत कर्ज काढून लग्न सोहळे करू नका हा पहिला सल्ला आहे. याच्याच जोडीला इतरही अनेक सल्ले आहेत. त्यामध्ये सोहळ्याला दोनशे पेक्षा जास्त माणसं नकोत असं थेट सांगण्यात आलंय. हे कितपत प्रॅक्टिकल आहे म्हणजे व्यवहार्य आहे हा वेगळा मुद्दा. जेवायला पाचच पदार्थ ठेवा असा सुद्धा सल्ला दिला गेलाय. हे किती पाळलं जाईल हाही मुद्दा आहे. डीजे लग्नात अजिबात वाजवू नका, त्याच्याऐवजी लोककलाकारांना प्रोत्साहन द्या ही एक चांगली सूचना आहे. नवरदेवाच्या समोर दारू पिऊन धिंगाणा नको ही सुद्धा सूचना चांगली आहे. अंमलात मात्र ती यायला हवी. वधूपिता आणि वरपिता वगळून इतरांच्या मानपानावर खर्च करू नका असा सल्ला सुद्धा देण्यात आलाय. प्री वेडिंग शूटचे चाळे बंद व्हायला पाहिजेत अशी आग्रही भूमिका समाजातली धुरीण मंडळी घेत आहेत. मराठ्यांच्या लग्नामध्ये आहेर देताना पुस्तकं किंवा रोख रक्कमच द्यावी असा सल्ला सुद्धा देण्यात आलाय. हुंडा देऊ नका, हुंडा घेऊ नका हा सल्ला सुद्धा यात आहेच. वरमाला घालताना आजकाल नवरा नवरीला उचलून घेतलं जातं, ती प्रथा बंद करायला हवी असंही म्हटलं गेलंय. साखरपुडा, हळद, लग्न हे सगळं एकाच दिवशी करा, जेणेकरून नको तो खर्च टाळता येईल. मुलीच्या नावे जर समजा बँकेत एफडी ठेवली तर त्याचा तिलाच भविष्यात उपयोग होईल हे सुद्धा अधोरेखित करण्यात आलंय.
आपले सगळे बहुजन समाजानं याच्या बाबतीत गंभीर झालं पाहिजे आणि काही बदल आपल्या जीवनामध्ये काळाच्या ओघात केले पाहिजे. आणि त्यांनी सुद्धा अहिल्यानगरमध्ये सुद्धा खूप चांगले निर्णय, माझं अत्यंत समर्थन आहे, त्यांनी जे विषय मांडले त्याचा मी अत्यंत पूर्णपणे समर्थक आहे त्या विषयाचा, आणि ते सगळ्या समाजाकरता झालं पाहिजे अशी अपेक्षा माझी आहे.
मुलींनी हे ठरवलं पाहिजे, तुम्ही जिजाऊच्या ताराराणीच्या वंशज आहात, जिथं हुंडा दिला जातोय तिथं मी लग्न करणार नाही. माझ्या लग्नाच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणावरती जी प्रथा आपल्या समाजामध्ये कधीच नव्हती ती म्हणजे मेहंदी सोहळ्यासारखी नाचगाणी आणि त्याकरता मोठ्या प्रमाणावरती इव्हेंट कंपन्या बोलवून होणारा खर्च, त्याचबरोबर हुंडा हुंडा नसेल तर त्या बदल्यातल्या मोठमोठ्या गाड्यांसारख्या भेटवस्तू, ही या प्रथा परंपरा कधीच मराठा समाजामध्ये जुन्या काळापासून नव्हत्या, त्या आता वाढीस लागलेल्या आहेत.
लग्नाच्या पवित्र कार्याला प्रतिष्ठेच्या बंधनामध्ये अडकवण्याचे परिणाम वाईटच आहेत आणि ते समाज म्हणून मराठ्यांच्या लवकरात लवकर लक्षात यायला हवेत.
लग्न किती खर्चात करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु एक दिवसाच्या लग्नाकरिता अवाढव्य खर्च करणं आणि आपला स्टेटसचा बाजार मांडणं हे थांबलंच पाहिजे. याचकरिता मराठा समाजाने घेतलेलं हे पाऊल स्वागतार्हच आहे. ही आचारसंहिता सर्व जातींना लागू झाली पाहिजे असं मला वाटतं. एक दिवसाच्या लग्नासाठी पाच दिवसांचा सोहळा खरंच आवश्यक आहे का? As a marriage and relationship coach माझ्या मते ही आचारसंहिता उपवर मुलामुलींचे जीव तर वाचवतीलच, शिवाय अशा हुंडा देणाऱ्या वधूपित्यांना पण चपराक बसेल.
इतकं सगळं मंथन समाजातली धुरीण मंडळी करत असताना जे मराठा तरुण तरुणी उपवर आहेत त्यांना काय वाटतंय?
मराठा समाजानं किंवा अन्य समाजानं देखील आता शहाणं होणं गरजेचं आहे. लग्नामध्ये जास्त पैसे खर्च करून आपल्या श्रीमंतीचं प्रदर्शन करू नका, कर्ज काढून त्या ठिकाणी लग्न करू नका.
मोठ्यानं केलं म्हणून लहानानं करावं अशा पद्धतीनं आता लग्नामध्ये जो काय लाखो रुपयाचा चुराडा व्हायला लागलेला आहे, हा अतिशय फक्त आणि फक्त मोठेपणाच्या ह्याच्यासाठी झालेला आहे आणि तो खर्च इव्हेंटला जास्तीत जास्त व्हायला लागलेला आहे, फक्त दिखाव म्हणून होत आहे.
नवनवीन पद्धती येत आहेत, ह्या अत्यंत चुकीच्या आहेत आणि आर्थिक दृष्टिकोनातून त्या कुटुंबाचं, दोन्हीकडल्या कुटुंबाचं फार मोठं नुकसान होतं किंवा त्यांना कर्जबाजारी सुद्धा व्हावं लागतं आणि हे केवळ आणि केवळ दिखावपणासाठी चाललेलं आहे.
लग्नामध्ये होणारा अमाप खर्च, अमाप कर्जबाजारी यामुळे मराठा समाज मराठा समाज एक प्रकारे अतिशय सोसाट्याच्या वाऱ्याच्या वेगाने अधोगतीकडे चाललेला आहे.
एका दिवसासाठी आपण हजारो लोकांना बोलवतो, प्री वेडिंग शूट करतो. प्रत्येकाचं एकमेकांचं पाहून माझ्याही मुलाचं, माझ्याही मुलीचं लग्न अशाच पद्धतीने व्हायला पाहिजे, ही आपली जिद्द, ही आपली तयारी नसताना सुद्धा आपण कर्ज काढून आणखीन काही खर्च करून हे लग्नाची तयारी करतो आपण आणि इथे वारेमाप खर्च करतो.
समाजातल्या मुलींना आत्ताच्या हेच सांगायचं आहे की सध्या आपण सोशल मीडियावरती खूप भर देतोय. लग्न म्हणजे आपले संस्कार आहेत. सध्या पैशाला मोल आलेला आहे. मी म्हणेल पैसे कुठे खर्च करावे, त्याचं नियोजन कुठे करावं हे प्रत्येक मुलीला समजलं गेलं पाहिजे. समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचं एक नागरिक म्हणून असं कर्तव्य आहे की आपण एक नागरिक म्हणून शुभ आशीर्वाद द्यावेत, मग ते लहान असो नाही तर मोठे असो, पण चांगल्या विचारांनी त्याचं परिवर्तन झालं पाहिजे. म्हणजे ह्या गोष्टींना बऱ्याच पद्धतीने म्हणतो ना प्रतिबंध होऊ शकतो, लागू शकतो.
एकीकडे मराठ्यांनी आटोपशीर लग्न करावीत असा आग्रह धरला जात असताना त्यात अडचणी आहेत असा दावा सुद्धा केला जातोय. मराठ्यांना आटोपशीर लग्न करण्याच्या मधल्या अडचणी काय आहेत त्याची भूमिकाही मांडली जाते.
नुकतीच एक आचारसंहिता आलेली आहे मराठ्यांच्या लग्नाबद्दलची. हा एक प्रकार स्तुत्य आहे, तरी पण त्याच्यामध्ये जे सांगितलंय त्यापैकी लग्नामध्ये हुंडा घेऊ नये आणि कर्ज काढून खर्च करू नये या बाबी सोडल्यास बाकी सगळ्या चिल्लर गोष्टी आहेत. आणि मग हे पाहिलं गेलं पाहिजे की मराठे लग्नामध्ये खर्च एवढा का करतात, शो का करतात, हे शोधलं पाहिजे. तर मरा आता बऱ्याचशा मराठ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारलेली आहे, अन्न वस्त्र निवारा सुरक्षितता या गोष्टी भागलेल्या आहेत आणि म्हणून त्यांना आता खरी गरज आहे, मानवी गरज आहे ते आत्मसन्मान उंचावण्याची.
विशेषतः या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.